रोह्यात सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीचा विनयभंग, आरोपी सुलतान पानसरे याला रोहा पोलिसांनी ठोकल्या बेड्या. राशन दुकानावर ही महिला व मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर. तालुक्यात वरसे येथील अकरा वर्षीय मुलीवर अत्याचार केल्याची घटना ताजी असतानाच आज पुन्हा रोह्यात अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याची घटना समोर आली आहे. सुलतान दाऊद पानसरे असं आरोपीचं नाव असून त्याला रोहा पोलिसांकडून बेड्या बेड्या ठोकण्यात आल्या. आरोपीचे सिद्धार्थनगर धावीर रोड येथे रेशन धान्याचं दुकान आहे. पीडित मुलगी अल्पवयीन असल्याची माहिती असून सुद्धा तिला आधार कार्ड लिंक करण्याच्या कारणानं दुकानात बोलावून मोबाईलमधील अश्लील रील्स दाखवून तिच्या मनात लज्जा उत्पन्न होईल अशा प्रकारे शरीरास हात लावून विनयभंग केला. सदर बाबतीत पीडितेची आई आरोपी सुलतान दाऊद पानसरे यास जाब विचारण्यास गेले असता आरोपीने त्यांना दमदाटी करून तुमको जो उखाडना है उखाडो अशा शब्दात शिवीगाळ केली. यानंतर मुलीच्या आईने थेट पोलीस स्टेशन पोलीस ठाणे गाठून आरोपी विरोधात फिर्याद दिली. याबाबत रोहा पोलीस ठाण्यात आरोपी सुलतान दाऊद पानसरे, वय पंचावन्न वर्ष, राहणार खालचा मोहल्ला, रोहा याच्या विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर एकोणसाठ ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर एक, एकोणऐंशी, तीनशे एक्कावन्न दोन यासह बालकांचं लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बारा कलम आठ बारा अन्वये विनयभंग व पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांच्या मार्गदर्शनात पी एस आय पायक पुढील तपास करतात. शासनाकडून राशन दुकानाचा व्यवसाय हा महिला बचत गटाला प्राधान्य दिला असून आजच्या काळात कोणत्याही राशन दुकानावर बचत गटाची एकही महिला दिसून येत नाही. राशन दुकानात सर्वात जास्त धान्य देण्यास महिला वर्ग जात असल्याचं दिसून येतं. आता तर राशन दुकानावर ही महिला व मुलींच्या सुरक्षिततेबाबतचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. तेज मराठी न्यूजसाठी शहानवाज मुकादम, रोहा.